नमस्कार मंडळी, तुम्हाला जर पुलाव आणि मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल तर ही चटपटीत recipe तुम्ही ट्राय करून बघा. यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं टाकलेलं आहे. ते छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि भरपूर कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर मी उडीद डाळ आणि हरभरा डाळ टाकलेली, ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर मी शेंगदाणे टाकलेले आहेत, ते आपल्याला सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक सुकी लाल मिरची तुकडे करून टाकायची आहे, तीही छान फ्राय करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण जो भात घेतलेला आहे तो त्यावरती थोडीशी हळद टाकून हे सर्व साहित्य आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहे. ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व भात छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी साखर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये एक लिंबाचा रस टाकलेला आहे. तुम्हाला हा भात कितपत चटपटीत पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही लिंबाचा रस टाकू शकता. त्यानंतर मी यावरती कोथिंबीर टाकलेली आहे. ही लेमन राईसची recipe तुम्ही लंचसाठी खाऊ शकता किंवा डिनरसाठी सुद्धा ट्राय करू शकता. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे शिळा भात जर राहिलेला असेल तर ही recipe तुम्ही ब्रेकफास्टसाठी सुद्धा ट्राय करू शकता. ही South Indian स्पेशल लेमन राईसची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.